शक्तीपीठ महामार्गाविरोधात कोल्हापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा शेतकरी आक्रमक झालेत. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आज काँग्रेसचे विधान परिषद गटनेते आमदार सतेज पाटलांच्या नेतृत्वाखाली शेतीच्या बांधावर तिरंगा झेंडा फडकावून शेतकऱ्यांकडून लक्षवेधी आंदोलन करण्यात आलंय. ज्या शेतातून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे त्या शेतात तिरंगा झेंडा लावून शक्तीपीठ महामार्ग आम्हाला नकोच असा संदेश सरकारला देण्यात आलाय. तिरंगा झळकतोय आमच्या शेतात, शक्तीपीठ नको आमच्या वावरात हे अभिनव आंदोलन आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने करण्यात आलंय. दरम्यान कोबील बुद्रुक इथं सतेज पाटलांनी शेतकऱ्यांच्या सोबत खरडा भाकरी खाऊन शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारचाही निषेध केलाय. शिवाय गरज नसलेला शक्तीपीठ महामार्गातून स्वातंत्र्य मिळावं यासाठी आंदोलन करण्यात येत असल्याचं सतेज पाटलांनी स्पष्ट केलंय. तर मंत्री हसन मुश्रीफांनी विधानसभा निवडणूक पूर्वी कोल्हापूरच्या जनतेला दिलेला शब्द पूर्ण करावा अशी विनंती करत सतेज पाटलांनी मुश्रीफांना प्रत्युत्तर दिलंय. तर यावेळी कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नसल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
महाराष्ट्रातल्या 12 जिल्ह्यामध्ये स्वातंत्र्य दिना दिवशी शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशा भूमिकेतून हे आम्ही आंदोलन केलं. गरज नसलेला हा महामार्ग आहे आणि या शक्तीपीठातून आम्हाला स्वातंत्र्य मिळावं. पूर्वी ब्रिटिशांच्या विरुद्ध या देशातल्या सामान्य नागरिकांनी लढा दिला आणि देशाला स्वातंत्र्य मिळालं. आता सरकारच्या विरुद्ध लढा देऊन आम्हाला या शक्तीपीठमधनं स्वातंत्र्य मिळवून घ्यायचं.
खरं तर आज स्वातंत्र्य दिन आहे. शक्तीपीठ असो, कोणताही प्रकल्प असू दे, शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय होणार नसल्याची भूमिका पालकमंत्र्यांनी व्यक्त केलेली आहे. तसेच पालकमंत्री पंकजा म्हणतात.
विश्वासात घेतल्याशिवाय निवडणुकीच्या आधी काय होतं? रद्द. मग आता विश्वासात घेतलं हे वाक्य कुठून आलं? म्हणजे निवडणुकीच्या आधी भूमिका काय होती? शक्तीपीठ रद्द. मग आता विश्वासात घेतल्याशिवाय करणार नाही याचा अर्थ काय? याचा अर्थ करणार आहे तुम्ही, असाच अर्थ निघतोय ना. त्यामुळे आमची भूमिका स्पष्ट आहे. हा एका कोल्हापूर जिल्ह्याचा विषय नाही तर 12 जिल्ह्याचा विषय आहे. हेच पैसे शेतकऱ्याची कर्जमाफी करा, मध्यमवर्गीयांना महागाईतून दिलासा द्या, एसट्या कमी पडतात या महाराष्ट्रामध्ये, एसट्या द्या. मुंबईमध्ये लोकल ट्रेनमधनं प्रवास करणारे रेल्वे क्रॉसिंगमध्ये दररोज 5-6 मृत्यू होतात, त्याच्यावर काहीतरी कारवाई करा. मुला मुलींची शिष्यवृत्ती त्या ठिकाणी द्या, लोकांना न्याय द्या, प्रायोरिटी बदला आणि हे 86,000 कोटी रुपये चांगल्या कामासाठी वापरा अशी आमची विनंती आहे.
शाकाहारी मांसाहारी वाद असताना एकीकडे तुम्ही
आम्ही खरडा भाकरी खाल्लेली आहे, ती सुद्धा खायची परिस्थिती राहणार नाही शक्तीपीठ महामार्ग झाला तर शेतकऱ्याची.
साहेब, मंत्री मुश्रीफांनी आपल्यावरती आर्किटेक्चर आहात अशी एक टीका केली.
नाही, शक्तीपीठ महामार्गासंदर्भातली जी आकडेवारी समोर आली ती मी मांडलेली आहे की नॅशनल हायवेचा खर्च किती आणि ते खर्च किती. आता मी तांत्रिक मुद्द्यात जाऊन आर्किटेक्ट आहे का नाही हे प्रूव्ह करणार नाही, कारण की आम्हाला रद्द करायचा आहे रस्ता. त्यामुळे मी त्या तांत्रिक मुद्द्यात घुसणार नाही, कारण की मला माहीत आहे तो किती वाढीव खर्च आहे आणि काय आहे सगळं. परंतु माझी त्यांनाही विनंती आहे की आपण जो शब्द निवडणुकीच्या आधी दिला होता कोल्हापुरातल्या जनतेला तो पूर्ण करावा, एवढी विनंती आहे.
एकीकडे अन्नधान्याची टंचाई आहे, आता तुम्ही खरडा भाकरी देखील खाल्लेली आहे. एवढं शिवार उद्ध्वस्त करून सरकारला काय साध्य करायचं?
नाही नाही, हे कॉन्ट्रॅक्टरांसाठी केलेला प्रोजेक्ट आहे. बाकी सरकारला लोकांचं हित नाही आहे, त्यात फक्त कॉन्ट्रॅक्टरांचं हित आहे.
दुसरीकडे लाडकी बहीण योजनेला वर्षपूर्ती होते आणि त्याच लाडकी बहीण योजना आहे ते आपण बघतो अनेक बहिणी आहेत त्यांचे फॉर्म रद्द करण्यात आले.
नाही, हे निवडणुकीच्या आधी शक्तीपीठ रद्द, शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, महागाई कमी करणार, 1 लाख नोकर भरती सरकारची करणार, लाडक्या बहिणीचे पैसे वाढवून देणार. आता हाय ते पण कमी करा, मतं घेऊन झालीत ना, आता लोकांची काही गरज राहिली नाही, हे साधारणपणे दिसतंय.
दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी GST कमी करण्याचा निर्णय घेतलाय, कसं बघताय?
नाही, अजून निर्णय झाल्यावर त्याच्यावर प्रतिक्रिया देणं सोयीचं राहील.
ठीक आहे.
आणि ही बातमी पोचवायची, ही खरडा भाकरी आजीनं दिली आहे म्हणा, हाय त्यासनी दिली आहे ती माझी बातमी.
कोणाला पोचवायची?
फडणीसला, मोदीला, झालं तर देव आणि कोण आहे ना अजित पवार, यो शिंदे, त्याला एवढी पोचवा, शेतकऱ्यांचा विचार कर आणि ह्यो रस्ता रद्द कर, मी सांगतोय म्हणून, नाहीतर मग पुढे काय होईल ते तुझं तू बघ. ही खरडानी भाकरी मी आणली आहे, ही तुला पण देणार आहे, ही घ्या तुम्ही कोण बी, आणि ही बातमी त्याला पोच करा.
ओके, ठीक आहे.